नमस्कार, न्यूज एटीन लोकमतमध्ये आज आपल्या सोबत जोडले जात आहेत राज्याचे वरिष्ठ मंत्री Subhash Desai. उद्योगमंत्रीजी Subhash Desai यांनी राज्यासाठी एक दिलासादायक बातमी सांगितलेली आहे. काय आहे ती बातमी? राज्यात लॉकडाऊनच्या काळात एक नवीन दिलासा मिळतोय उद्योग क्षेत्रासाठी. Subhash Desai, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. काय आहे जी बातमी जी राज्यासाठी महत्वाची आहे?
हां, केंद्र सरकारने वीस तारखेपासून लॉकडाऊनच्या काळातही उद्योगधंद्यांना चालना देण्यासाठी एक परिपत्रक जारी केलं आणि त्याच्यातून काही त्यांनी मार्गदर्शक तत्व सांगितली. त्याचा अभ्यास करून आम्ही काल एक आढावा बैठक घेतली, ज्यामध्ये उद्योग सचिव, एम I D सीचे मुख्य अधिकारी, आमचे विकास आयुक्त असे सर्व अधिकारी होते. आरोग्य खात्याचे सुद्धा वरिष्ठ अधिकारी सचिव होते. आणि त्याच्यातून आम्ही असा अशा प्रकारची ही जी योजना लागू करणार आहोत त्याच्यावर तपशीलवार एक धोरणच ठरवायचे आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे ते जवळजवळ आमचं धोरण तयार झालेलं आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपलं खरं युद्ध सुरू आहे ते कोरोनाचा संसर्ग थांबवण्यासाठी आणि हा संसर्ग कुठेही वाढता कामा नये याची खबरदारी घ्यावीच लागेल. आणि माझी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली, त्यामध्ये मुंबई पुण्यासारखे जे हॉटस्पॉट झालेले आहेत की जिथे कोरोनाची लागण जास्त व्यक्तींना होत असल्याचं लक्षात आलं, हे दोन विभाग तर आपल्याला पूर्णपणे वगळावे लागतील. इथे कोणतंही औद्योगिक प्रयोजन करता येणार नाही, तिथे उद्योगांना परवानगी नसेलच. परंतु अनेक असे जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी ह्याची लागण अत्यंत कमी आहे किंवा नाही. सुदैवानं काही जिल्ह्यांमध्ये पॉझिटिव्ह रुग्ण नाही आढळले. काही अनेक जिल्हे आहेत की जिथे हा प्रादुर्भाव आहे अत्यंत कमी आहे. अशा जिल्ह्यांमध्ये ही अनुमती देता येईल, मात्र काही पथ्य पाळावीच लागतील. ती कोणती त्याच्या आम्ही त्याच्या तपशीलवार अशा सूचना दिलेल्या आहेत. एक तर काही उद्योगांनी असे प्रयत्न केले पाहिजे की ते कामगारांना त्यांच्या संकुलातच राहण्याची त्यांनी सोय करावी. म्हणजे कामगार पुन्हा पुन्हा त्यांच्या गावी घरी जाणार येणार असं होणार नाही, कामगारांची वाहतूक नाही होणार. कच्च्या मालाची वाहतूक होईल, कच्चा माल कंपनीत येऊ दिला जाईल, तयार झालेला माल बाहेर पाठवता येईल. म्हणजे गुड्स ट्रान्सपोर्ट, मालाची वाहतूक याला परवानगी देता येईल. परंतु माणसांचं जे चलनवलन आहे, जाणं येणं आहे, त्याच्यावर मात्र निर्बंध घालावे लागत आहेत. तेव्हा मालकांनी अशा कामगारांना आपल्या संकुलातच राहण्याची सोय करावी. आता एक प्रश्न येतो की लघुउद्योग, लघुउद्योगांची जागा कमी असते.
याच्यामध्ये याच्यामध्ये एक मुद्दा असा येतो की जे कामगार कार्यालयामध्ये येतील त्यांची टेस्ट, त्यांचं स्क्रीनिंग होणं ते देखील आवश्यक राहील.
हां, अर्थातच याच्यामध्ये आरोग्यविषयक ज्या सूचना आहेत त्या तंतोतंत पाळाव्या लागतील. त्यांची तपासणी करणं, त्यांना म्हणजे ते आपण हे म्हणतो की सामाजिक अंतर, Social Distancing ते राखणं, मास्क देणं, सॅनिटायझर वापरणं, वेळोवेळी त्यांच्या चाचण्या करणं, हे तर सगळं त्या कंपन्यांना करावंच लागेल, कारण ही दक्षता घेऊनच आपल्याला पुढे जायचं आहे. परंतु लघुउद्योगांना जर असे कामगार आपल्या संकुलामध्ये ठेवणं शक्य नसेल तर त्यांच्यासाठी एम I D सीच्या क्षेत्रामध्ये एखादी सामायिक व्यवस्था करता येईल. एखादी डॉर्मिटरीसारखी व्यवस्था, एखादं शयनगृहासारखी व्यवस्था ही एम I D C आणि उद्योग विभागाच्या मदतीनं करता येईल. त्यासाठी लघुउद्योगांनी आमच्या विभागाशी संपर्क साधून ती व्यवस्था कशी करता येईल ते पाहावं. हे सगळं करताना आमचा हेतू हा आहे की जे
पण यामुळे सर पण यामुळे सध्याच्या यंत्रणेवर अतिरिक्त ताण पडेल, ते आपण कसं काही मॅनेज करणार?
नाही जास्त ताण पडू नये यासाठीच एकदा जर उद्योगांनी, मोठ्या उद्योगांनी आपल्या कामगारांची सोय केली तर त्यांना एकदा आम्ही त्यांचे प्रवास परवाने देऊन आत आणू आणि नंतरची खबरदारी पूर्णपणे त्या उद्योगांनी घ्यायची आहे, जबाबदारी घ्यायची आहे. त्यामुळं मग यंत्रणेवर रोजचा ताण पडणार नाही, एकाच वेळेला त्यांना आणावं लागेल. हा एक भाग झाला. आणि त्याचबरोबर हे सगळं करताना त्या त्या जिल्ह्यातली स्थिती लक्षात घेतली पाहिजे. म्हणून जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभाग यांच्याशी चर्चा करूनच ते सवलती दिल्या जातील, त्याच्या पलीकडे देता येणार नाहीत. शेतीविषयक जे उपक्रम आहे, शेतीचे किंवा फळ प्रक्रिया, अन्न प्रक्रिया ह्यांचे उद्योग आहेत ते चालू झाले पाहिजेत, कारण त्यामुळे आपल्या शेतीला आधार मिळेल. शेतकऱ्यांचा जो तयार माल आता ह्या हंगामामध्ये बाहेर आलेला आहे तो त्याला कुठेतरी वाव मिळेल, तो खपेल. आणि त्यासाठी शेतीवर आधारित जे उद्योग आहेत त्यांना आम्ही चालना द्यायचं ठरवलंय. शेतीला आत्ता गरज आहे ती कीटकनाशकांची, शेतीला गरज आहे ती खतांची आणि अवजारांची, तेव्हा अशा उद्योगांना सुद्धा चालना देता येईल. मात्र प्रादुर्भाव ज्या ठिकाणी आहे तिथे उद्योग दिले जाणार नाही, चालू दिले जाणार नाही. जिथे प्रादुर्भाव नाही करोनाचा अशा ठिकाणी हे उद्योग सुरू करून दिले जातील. काटेकोर नियमांचं पालन करावं. ज्या ठिकाणी सुदैवानं संसर्ग झालेला नाही तिथे अजिबात संसर्ग होऊ नये ही आपली तीव्र इच्छा आहे आणि त्या दृष्टीने उद्योगांनी सुद्धा सहकार्य करण्याची गरज आहे.
सर सर पण यामुळे आपल्याला ट्रान्सपोर्टेशनच्या काही सुविधा त्या सुरू कराव्या लागतील, त्याचं कसं करणार आपण?
हो, नक्की नक्कीच, कारण उत्पादन करायचं तर कच्चा माल यायलाच पाहिजे आणि कच्चा माल येऊ दिला पाहिजे आणि त्यासाठी ते वाहतूक करणारे जे लोक आहेत, मग ते ड्रायव्हर असतील, त्याच्यावर मालाची चढ उतार करणारे असतील, यांची आरोग्य तपासणी, त्यांना ओळखपत्र देणं, हे सगळं केलं जाईल. आणि त्यासाठी त्या त्या जिल्ह्यामधले उद्योगाचे अधिकारी आणि जिल्हा प्रशासन आणि पोलीस मुख्य अधिकारी यांनी एकत्र बसून ही सगळी कार्यपद्धती निश्चित करायची आहे. त्याचे आम्ही एस ओ पी म्हणा किंवा कार्यप्रणाली ही कागदावर उतरवलेली आहे. आता ती मंजुरीसाठी आहे, त्याला मंजुरी मिळाल्यानंतर एक दोन दिवसातच ती लागू केली जाईल, जाहीर केली जाईल. कुठेही कच्चे दुवे राहू नयेत, कुठेही पळवाटा राहू नयेत, ज्याचा गैरवापर होईल किंवा कुठेतरी त्याची हेळसांड होईल असं काहीही शिल्लक ठेवणार नाही. कडेकोट बंदोबस्त करूनच हे उद्योग सुरू करून दिले जातील. त्यामुळे बेरोजगार होऊन बसलेल्या कामगारांना काम मिळेल. अनेक असे असंरक्षित कामगार आहेत किंवा ज्याला आपण डेली वेज अर्नर म्हणतो, दररोज रोजंदारीवर कमवणारे आहेत, त्यांना सुद्धा याच्यामुळे दिलासा मिळू शकेल.
सर, पण त्यामुळे असं सुद्धा होऊ शकतं की जे मुंबईमध्ये असलेला जो कामगार वर्ग आहे ज्याला या नवीन तुमच्या निर्णयाचा फायदा होईल आणि त्याला त्याच्या गावी गेल्यामुळे फायदा होऊ शकेल, अशा वेळेस मुंबई पुण्यातला अडकलेला मजूर वर्ग तो त्या ठिकाणी जाण्यासाठी आग्रह धरू शकतो. मग पुन्हा एखादं नवीन संकट येऊ शकेल का?
मी अगदी सुरुवातीला स्पष्ट केलं, मुंबई पुणे म्हणजे मुंबईचं एम एम आर म्हणतो, मुंबई महानगर प्राधिकरणचा संबंध ते क्षेत्र, पुण्याचं क्षेत्र, हे तर कडेकोट बंदच राहणार, इथलं लॉकडाऊन चालूच राहणार, इथे उद्योगांना परवानगी नाही, कारण हा त्या ठिकाणचा प्रादुर्भाव वाढलेला लक्षात येतोय. आकडेवारी अशी दाखवते की तिथे कोणतीही हालचाल करता येणार नाही. तेव्हा काही दिवस मुंबई आणि पुणे या परिसरातली परिस्थिती अशीच राहील. त्याचबरोबरीनं आमच्या लक्षात आलेलं आहे की बारा महानगरपालिकांचे क्षेत्र आहेत, ज्याच्यामध्ये नागपूर असेल, औरंगाबाद असेल, पिंपरी चिंचवड आहे, कल्याण आहे, ठाणं आहे, नवी मुंबई आहे, अशा बारा महानगरपालिकांची क्षेत्र ही अत्यंत संवेदनशील क्षेत्र आहेत, ज्यांना हॉटस्पॉट म्हणतात, रेड झोन म्हणतात, त्याच्यात मोडणारी आहेत. इथे मात्र अशा उद्योगांना परवानगी देता येणार नाही आणि ते परवानगी मागू नये उद्योगांनी, अशी आमची विनंती आहे.
आता तुमची काही मोठ्या उद्योगपतींशी सरकारची बोलणी सुरू आहे, त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आता हे जे लघु असेल, मध्यम असेल, याच्यामध्ये काही सरकारी उपक्रम पण असतील की केवळ प्रायव्हेट असतील?
काही सरकारी उप-, उपक्रम नक्कीच आहेत आणि त्यांना सुद्धा ह्या सगळ्या नियमांचं पालन करावं लागेल. केवळ सरकारी आहेत म्हणून त्यांना सर्व तऱ्हेची सूट असं नाही, नियमांचं बंधन हे सर्वांवर आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे दोन दिवसापूर्वीच सी I I G confederation of Indian industry ही जी संघटना आहे यांच्या सदस्यांबरोबर जवळजवळ एकशे सत्तर उद्योगपतींनी त्यात भाग घेतला होता आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा झाली आहे, त्यांच्या सूचना ऐकलेल्या आहेत आणि त्यांनी कोरोनाविषयीची जे राज्य सरकारचं एकंदर युद्ध चाललेलं आहे, जे काही संघर्ष चालू आहे त्याच्यामध्ये पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच वेळेला उद्योगांना जर सवलती मिळाल्या तर आम्ही सर्व तऱ्हेचं सहकार्य देऊनच या, ह्या सवलतींचा उपयोग करू आणि उत्पादन सुरू करू असं त्यांनी शब्द दिलेला आहे.
बर बर Subhash Desai जी, अतिशय महत्वाची सूचना आहे. आता नागरिकांनी स्वयंशिस्त पाळण्याची गरज आहे आणि ज्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये ही बंदी कायम असेल त्यांनी या संपूर्ण सवलतीचा गैरफायदा घेता कामा नये, हे देखील महत्वाचं आहे. महाराष्ट्रासाठी जिथे विशेषतः सहा ते सात जिल्हे असेल जिथे कोरोनाचा प्रादुर्भाव दिसत नाही त्या जिल्ह्यांसाठी नक्कीच ही आनंददायी बातमी आहे. धन्यवाद सर, न्यूज एटीन लोकमतशी हा सगळा संवाद साधून तुम्ही महाराष्ट्रासमोर ही सगळी भूमिका मांडली. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा News eighteen Lokmat.